हे टिप बरं झालं भरून घेतलंय. हा हांडा रिकामाच आहे, बादली रिकामी दिसती. मोटर तर बंद झाली.
ते मोनीला मला पाणी घेऊन येईल वावरामध्ये.
कोणत्या वावरात?
तिकडे ते गवत कापू राहिले जनावर राहिला मी खालच्या.
बरं बरं, मी सांगतो.
लवकर ये म्हणा पाणी घेऊन.
हा हा. ए अगं काय चाललंय तुमचं?
लंगडी लंगडी खेळता.
अय अय, ते तो मामीला पाणी घेऊन जा एक ग्लास.
पाणी घेऊन तुझा तुला सांगलंय.
मी नाही जात मामा.
अय जाय घरामध्ये तेवढं.
नाही, हिला सांगा ही.
अगं एक ग्लास पाणी घेऊन जाय.
मामा
नाही, मी नाही जाणार.
हा हा
तुम्ही हिला काम सांगलं ना, मग ही मला सांगते, तुला सांगून तू जाय घेऊन ये बघ.
पण मलाच का बरं काम सांगता? हिला बी सांग सांगत ना काम.
बरं आता हे काम तुला सांगितलंय, तू जाय, पुढचं काम हिला सांगाल मी.
नाही नाही,
हा मी करेल पुढचं काम, जाय जाय.
जाय.
खरंच ना?
हा लवकर घेऊन ये.
हा.
हे टिपड भरले का ग?
हा फुल भरले तिथं बघा ना, हे फुल भरले ते.
हा संध्याकाळी पाणी लागेल बरं का आपल्याला.
हा हा हे पण भरले
हे भरलंय का? हा भरलंय, बरं झालं. अय चाल लवकर. हा हा
ते तिकडं काहीतरी हलतंय.
कुठं?
तिथं आहे ते याच्यात, कशात ते बेडरूम मध्ये.
काय
हा का?
काय बावळी झाली काही पोरगी, काय
हा, चला मग तुम्हाला
काय
हलतंय बरं?
काहीतरी आहे असं असं हलतंय ते, असं हलतंय.
कसं आलतंय असं? पाय ग बाई काय?
तेव्हा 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 तेव्हा
हा
हो मामा हाय, हे बघा हे बघा,
ते बघ कसं हलतंय ते.
अरे काय आहे? काय आहे? हा ए बाय, अरे काय ते? ए बाय, ए बाबू घाबरू नका. ए मला ब्या वाटत आहे, थांबा. ए अरे ते काय ते? ए कोण आहे?
कसलं तरी पाय दिसायला लागले ते झाकले गेले.
हा ना, हो कोण आहे पण?
काय माहिती.
बाबू, ए बाबू, ते बाबू,
जा ना, बाहेर काढेल त्याला.
ए मला ब्या वाटत आहे.
नाही वाटत, जा, काढा त्याला बाहेर.
बाबू ए मला नको ना लोटू. ए बाबू ए कोण आहे?
जा, जा.
ए बाबू दार लावून घेतो रे भाऊ, दार लावून घेतो. ती मा काय माहिती.
काय तिथं? भीती वाटते.
थांब मला पाहू दे कुठे गेलं ते, कुठे पाय बरं. ए बाबा काय? ए बाहेर आलं, ए बाहेर आलं, बाहेर आलं ते. काय आहे?
काय माहित.
होय कोण आहे? कोण आहे? ए ए आलं. ए बाबू कोण आहे? कोण आहे? ए पाय दिसत आहे. ए कोण आहे? ए ए ए नाही, माझ्या मागे नको लागू. कोण आहे? हा का घाबरवतोय आम्हाला? हा हा हाय हात पण दिसला, पाय पण दिसले. बाबू कोण आहे? थांब त्याच्या तोंडावरच आपण पांघरून काढून पाहू. थांब. बाबू ते धावत आहे. अरे अरे बाबू अरे पाय माऊली.
माऊलीने घाबरवलं.
अरे.
ती घाबरली रे मी किती बापरे.
मला वाटलं.
माऊली, तुला मजा वाटली का? अ? अ? वय पटकन ते पाणी घेऊन ये वय तुझ्या मामीला.
आला. सोड रे.
सोड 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 सोड, जा पटकन पाणी घेऊन ये.
किती घाबरले.